ब्रिटिश शासित भारतात राष्ट्रवादाची रुजवण करणारा एक तेजस्वी पुरुष म्हणजे नरेंद्रनाथ दत्त, आपले स्वामी विवेकानंद. नाविकाने नकार दिल्यावर सागरात उडी घेऊन समुद्र लांघून जाणारा हा व्यक्ती. त्याच्या व्यक्तिमत्वाला एक धार होती. भारतीय तत्वज्ञानाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं. आज त्यांच्याच स्मृतीनिमित्त संपूर्ण भारतात युवा दिन साजरा केला जातो. त्यांनी केलेल्या कार्याला आदर्श मानून आजच्या युवांनी प्रेरणा घ्यावी हा त्यामागचा हेतू. विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली. रामकृष्ण परमहंस त्यांचे गुरुस्वामी हे हिंदू तत्वज्ञानाच्या वेदांत शाखेचे पुरस्कर्ते होते. आद्य शंकराचार्य यांच्या विचारांना पुढे नेत त्यांनी हे तत्वज्ञान प्रतिपादित केलं. पुढे विवेकानंदांनी आपल्या वेगळ्या शैलीत हे विचार भारताबाहेर पोहोचवले आणि रुजवले. त्या विवेकानंदांची आज जयंती आणि युवा दिन.